नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्लॉट बघायला आलेलो आहोत आणि त्याचं उत्पन्न पण तुम्ही बघताय अगदी कसं आहे बुडापासून ते अगदी शेंड्यापर्यंत. पण एक व्हिडिओ बनवावा असा वाटला, कारण शेतकरीच शेतकऱ्याचा कसा शत्रू बनतो हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या एक 2-3 दिवसामध्ये सोशल मीडियावरती पोस्ट व्हायरल होत आहेत, शिमला हे खूप विषारी पीक आहे. शेतकरी मित्रांनो, शिमला हे खूप विषारी पीक आहे, तर मग इतर पिके विषारी नाहीत का? ज्याच्यामध्ये टोमॅटो आलं, कलिंगड आलं, खरबूज आलं किंवा पालेभाज्या आल्या किंवा फळझाडं पण हे विषारी नाहीत का? मग शिमलालाच का टार्गेट केलं जातं? म्हणजे मी शिमलाबद्दल फक्त बोलत नाही, तर शेतकरी मित्रांनो, एका पिकाला तुम्ही विषारी म्हटलं तर मग सगळीच पिकं विषारी, कारण शिमलाला जी औषध वापरली जातात तीच औषधं सगळ्या पिकांना पण वापरली जातात, म्हणजे याचा अर्थ सगळीच पिकं विषारी झाली. तर शेतकरी मित्रांनो, असं काही नाही, गव्हर्नमेंटनी, गव्हर्नमेंटच्या माणसांनी, विद्यापीठाने जी शरीराला घातक आहेत, म्हणजे कर्करोगासारख्या रोगाला जी घातक आहेत ती औषधी कधीच बॅन आणलेली आहेत. पण काही लोकांच्या नजरेतून हे पीक खूप विषारी आहे असं दाखवलं जातं, भासवलं जातं. काही जणांना त्यातून काहीतरी साध्य करायचं असेल, सोशल मीडियावरती व्हायरल व्हायचं असेल किंवा त्यातून स्टार बनून पैसे कमवायचे असतील, पण त्यातून किती शेतकऱ्यांचं नुकसान होईल हे त्या शेतकऱ्याला किंवा पोस्ट व्हायरल करणाऱ्याला किंवा पोस्ट पुढे पाठवणाऱ्याला हे पण लक्षात आलं पाहिजे. कारण शेतकरी शेतकऱ्याचा शत्रू होते असं मला ह्या पोस्टमधून वाटतंय. जर शिमला विषारी आहे तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळीच फळं विषारी आहेत, मग तुम्ही सगळीच पिके खाऊ नका म्हणून सांगा. तुम्ही पिकवताय कशाला? पिकूच नका. तुम्ही सेंद्रियच्या नावाखाली रासायनिकला नावे ठेवून तुम्ही सेंद्रिय प्रोडक्ट खपवण्याच्या नादात किंवा आपला बोलबाला वाढवून घेण्याच्या नादात किंवा इतरांकडून वाहवा करण्याच्या नादात तुम्ही काय बोलून जाताय ह्याचं पण भान असणं गरजेचं आहे. कारण जेवढा रिसिव्ड शिमलात आहे तेवढाच रिसिव्ड प्रत्येक फळभाज्यामध्ये आणि पालेभाज्यामध्ये पण आहे असा त्याचा अर्थ होतो. मध्यंतरीच एक द्राक्षेसाठी एक व्हायरल पोस्ट झाली की द्राक्षे खूप विषारी आहे आणि त्यातून खाऊ गिराईक नाराज झालं आणि खाणाऱ्यांची संख्या घटली आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. मग अशा पोस्ट टाकणाऱ्यांसाठी देशद्रोही ठरवून देशाबाहेर काढलं पाहिजे की देशात ठेवलं पाहिजे हे तुम्हीच सांगा शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बॉयलर कोंबडी खाता, तिला इंजेक्शन दिलं जातं, त्याचं काय?
शेतकरी मित्रांनो, तुम्ही हॉटेलमध्ये जेवता, त्याच्यामध्ये हॉटेलमध्ये जेवतानाची पोस्ट टाकता, फॅमिलीसोबत घेऊन गेलेला, लहान बाळासोबत घेऊन गेलेला त्यांची पोस्ट टाकता, आम्ही असं असं जेवायला आलो, असं असं केलं, किंवा तुम्ही गेल्यानंतर टाकता, तर त्याच्यामध्ये वापरलं गेलेलं टेस्टिंग हे केमिकल किंवा इतर जी पावडरी आहेत त्याचं काय? मग ते विषारी नाहीत का? ते तुम्हाला दिसत नाही का? फक्त माझ्या बळीराजांनी शेतकऱ्यांनी पिकवलेल्या पीकच हे तुम्हाला विषारी दिसतं का? आणि ते पण अपुऱ्या बुद्धीने बोलायचं, म्हणजे त्याचा पीएच आहे तुम्ही बघायचा नाही, त्याच्यामध्ये नेमकं काय केलं हे बघायचं नाही, फक्त हे झाड विषारी आहे आणि पिकवणाऱ्यांना अटक करा आणि त्यांना सांगणाऱ्यांना अटक करा. अरे हे काय चाललंय नेमकं? म्हणजे ह्याचा अर्थ झाला सगळीच पिके विषारी आहेत. तर अशा पोस्ट टाकणाऱ्यांपासून शेतकरी मित्रांनो सावध राहावा. म्हणजे काय होतंय की हे शेतकऱ्यांच्या मुळावरती उठून बसलेले लोक आहेत आणि अशांना जे वाटतंय की हे विषारी आहे, शिमला विषारी आहे, म्हणजे सर्वच पालेभाज्या विषारी आहेत, फळझाडं विषारी आहेत किंवा अन्नधान्य कडधान्य विषारी आहेत, तर अशाने हे खाऊच नका. उपाशी राहिलं तरी चालेल. आणि तुम्हाला तसंच हेच खायचं नसेल तर तुम्ही बॅरन लँडवरची माती सुद्धा खाल्ली तरी चालेल. बॅरन लँड म्हणजे पडीक जमिनीवरती तुम्ही केमिकलच्या जमिनीतली माती सुद्धा खाऊ नका. म्हणजे मी एवढ्या रागाने बोलतोय याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, कारण ह्याच्यावरती हजारो नाही लाखो शेतकरी आहेत जे डिपेंड आहेत आणि त्यांचं आर्थिक म्हणजे कुटुंब त्याच्यावरती डिपेंड आहे. आणि अशा पोस्ट टाकणाऱ्यामुळे हे पीक बदनाम होते सध्या मार्केटमध्ये. हेच पीक नाही तर प्रत्येक पीक, कारण टोमॅटो उद्या ही लोकच टोमॅटोला सुद्धा म्हणणारे आहेत की ह्याच्यामध्ये विषारपणा आहे. शेतकरी मित्रांनो बघा जे कुठं चाललंय, अमेरिका, अर्जेंटिना आणि ब्राझील हे मका आणि सोयाबीन पिकवण्याच्या रेसमध्ये आहे आणि उत्पन्न डबल करत आहे एवढ्या फास्ट. एकीकडे दुसरीकडे इस्रायल आणि चीन तर उत्पन्न घेण्यात किती अग्रेसर आहे. आणि भारतातील एखाद्या कन्सल्टंटनी असू द्या, दुकानदारांना असू द्या किंवा एखाद्या कंपनीवाल्याने असू द्या, एखाद्या पिकाचं उत्पन्न डबल केलं तर त्याला नावे ठेवणारी पण बरंच आहेत. कारण त्याला पण मी तर पोस्ट टाकली, माझंच नव्हे माझ्या पोस्ट खाली काही जणांची कमेंट आल्या, उत्पन्न वाढवणे हे फायदा की नफा. म्हणजे पिकवणाऱ्यांसाठी माहिती आहे, कष्ट करणाऱ्यांसाठी माहिती आहे, रात्रंदिवस ह्याच्यात कष्ट करणाऱ्यांना माहिती आहे ह्याचं उत्पन्न डबल पाहिजे किंवा सिंगल पाहिजे. म्हणजे ह्याच पिकाबद्दल बोलतोय असं नाही, प्रत्येक पिकाचं. तर ते कष्ट करणाऱ्यांनाच कळतं. उगीच सोशल मीडियावरती पोस्ट करून व्हायरल करून म्हणजे होऊन स्टार बनून त्याच्यातून पैसे मिळवायच्या नादात आपण काय पोस्ट करतो आणि त्या कशा पोस्ट पुढे ढकलायला सांगतो, ह्याचं थोडंसं भान असणं गरजेचं आहे. कारण मी आजपर्यंत कुणावरती टीका करत नाही किंवा कुणावरती बोललो नाही, पण मला भाग पडलं. कारण हे पीक ज्यावेळेस टार्गेटला येतं त्यावेळेस इतर टोमॅटो, भेंडी असू द्या, गवारी असू द्या, ज्वारी, बाजरी, मका, कोणतेही कडधान्य, त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उभा राहतो आणि तो प्रश्नचिन्ह म्हणजे खाऊ गिरायकावरती परिणाम होतो आणि माझ्या बळीराजाचं लाखोचं करोडोचं नुकसान होतं. आणि ह्याच्यावरती आळा कोण घालणार, अशा लोकांवरती आळा कोण घालणार? अशा लोकांनी जर शेतकऱ्यांबद्दल अशा चुकीच्या कमेंट केल्या, काय केल्या, तर गव्हर्नमेंटनी अशी लोकं धरून आतमध्ये तुरुंगात डांबायला पाहिजेत किंवा देशद्रोही ठरवून ती देशाच्या बाहेर घालवली पाहिजेत. मध्यंतरी द्राक्षाची जी पोस्ट झाली द्राक्षाच्या बाबतीत, आणि अजून पण अशीच लोक द्राक्षाच्या बाबतीत पण व्हायरल करण्याच्या नादात आहेत. अशा लोकांना धरून शेतकऱ्यांनीच नाही तर जाब विचारला पाहिजे, त्याचबरोबर गव्हर्नमेंटने सुद्धा जाब विचारला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, असे अनेक भयान जी केमिकल आहेत ती फक्त अन्नातूनच नाही तर वेगवेगळ्या मार्फत आपल्या शरीरातून आतमध्ये जातात, त्याच्यावरती कोण बोलत नाही. फक्त बळीराजाने पिकवलेल्या धान्यावरतीच बोलायला ही लोक पुढे पुढे येतात आणि त्यातून आपला थोडक्यात टेंबापणा गाजवण्याचा प्रयत्न करतात. तर ह्या लोकांना आळा घालणं खरंच गरजेचं आहे. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, उत्पन्न डबल, तर उत्पन्न डबल करतानाही बरेच लोकांना शंकास्पद निर्माण होते की हे तुम्ही उत्पन्न डबल करून देताय तर ह्यातून जमिनीचं नापीकपणा बनतोय किंवा विषारी बनतंय. अरे राजा हो, तुम्ही एकदा चेक करून बघा. 8-8 वर्ष जे बजबळकर टेक्नॉलॉजीशी लोक जोडलेले आहेत त्यांच्या जमिनीत 8-8 वर्ष पिकं आहेत आणि त्या जोमाने तशीच डोलत आहेत. कोणत्याही प्रकारची जमीन नापीक नाही, शार्पट नाही, विषारी नाही, अगदी चहापत्तीसारखे भुसभुशीत जमिनी आहेत आणि त्याचे मी व्हिडिओ पण टाकलेले आहेत. अशा शेतकऱ्यांच्या गाठी घ्या आणि ही टेक्नॉलॉजी काय नेमकं काम करते हे बघा. म्हणजे मी ह्याच्यातून रासायनिकचा टेंबा गाजवतोय असं नाही, रासायनिक बरोबर केमिकल, रासायनिक बरोबर जैविकची सुद्धा जोड द्यावी लागते तरच हे उत्पन्न निघतं. पण ह्याचा अपुरा अभ्यास असल्यामुळे काही लोक ह्याला रासायनिक रासायनिक म्हणून किंवा रासायनिकच्या रासायनिक बंद व्हावं आणि जैविकची आपली जी काय मॉलिक्युल आहेत, प्रोडक्ट आहेत, ह्याला रासायनिकसाठी बदनाम करणारी बरीच लोक मंडळी आहेत या मार्केटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, रासायनिक बरोबर जैविकला जोड दिली तरच तुमचं उत्पन्न वाढणार आहे आणि उत्पन्न वाढलं तरच तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा, कारण ही लोक तुम्हाला घर चालवायला किंवा आपला संसार बिघडला, आजारी पडलो किंवा कशाही काही काय नसतो आपण आर्थिकदृष्ट्या कमजोर झालो तर ही लोक आपल्याला आणून देणारे पैसे नव्हेत किंवा आपलं घर चालवणारे लोक नव्हेत. ही फक्त उगीच केमिकल आणि केमिकलवरती बोलत असतात. शेतकरी मित्रांनो, दुसरी गोष्ट, परवा एक मी कमेंट वाचली किंवा मला शेतकऱ्यांनी पाठवली, कारण मला बघण्यासाठी तेवढा वेळ नसतो, कारण माझ्या पुढे रोज हजारो शेतकरी बसलेले आहेत आणि हजारो शेतकऱ्यांना मला ऑनलाईन शेड्यूल पाठवावं लागतं, त्याच्यामुळे मला ह्या गोष्टीत सोशल मीडियावरती वेळ नसतो. एक अशी पोस्ट होती की पीक शेतात रानात आणि शेड्यूल ऑफिसमध्ये बघा शेतकरी किती वेडे झालेत असा हे होता. अरे राजा हो, तो पानं चापसून चापसून आयुष्य जर गेलं तरी तुला ते समजणार नाही. ते आम्ही ऑफिसमध्ये बसून शेतकरी लखपती बरोबर करोडपती करतोय हे तू समजून घे आणि मग कमेंट कर. उगीच उठायचं आणि कोणाला तर नावे ठेवायची, दुसऱ्याला नावे ठेवून व्यवसाय वाढत नसतो हे लक्षात ठेवा. किंवा दुसऱ्याला नावे ठेवून आपले व्यवसायात ग्रोथ करता येत नसते, त्यासाठी कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. उगीच चुकीच्या गोष्टी सांगायच्या शेतकऱ्यांना, मी असं केलं, मी तसं केलं, अरे तू सांगण्यापेक्षा कसं उत्पन्न काढलं आणि किती काढलं आणि ते कशा थ्रू काढलं आणि काय वापरलं हे सांगितलं तर जगाला फायदा होईल, शेतकऱ्यांना फायदा होईल. दुकानदार आमच्यासारखे कन्सल्टंट किंवा नर्सरीवाले तुला म्हणजे तुम्हाला वाटत असेल लुटायला बसलेत, ते तर लुटायचे कमी होतील किंवा ते कमी होतील. कारण तुम्ही म्हणता ना आम्ही एवढ्या स्प्रेमध्ये आणलं किंवा एवढ्या काहीच केलं नाही, तर मग ते सांगा ना, तुम्ही शेतकऱ्यांना सांगा कशात आणलं, किती स्प्रेमध्ये आणलं. माझ्याकडे असे कितीतरी शेतकरी आहेत की 3 आणि 4 स्प्रे मारण्याच्या नादात पीक घालून गेलेले आहेत आणि आर्थिकदृष्ट्या कमजोर होऊन आज त्यांच्यावर अगदी उपासमारीची वेळ आलेली आहे. मग अशांसाठी काय तुम्ही फक्त केमिकलवरती बोलायचं आणि जमीन जपा. जमीन तर जपणारी सगळीच आहेत. जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन काय आहे, तो कसा जपला पाहिजे, काय केलं पाहिजे. फक्त रासायनिक घातलं म्हणून जमीन नापीक होते असं नाही. तो ऑर्गॅनिक कार्बन काय असतो, तो कसा तयार करायचा असतो, ऑर्गॅनिक कार्बनने काय होतं, मायक्रो ऑर्गॅनिझम काय आहेत, जमिनीचा पीएच काय आहे, एसी काय आहे, हे समजून घ्यायला पाहिजे. आणि रासायनिक खताने नेमकं ह्याच्यावरती दुष्परिणाम होतो का आणि झाला तरी त्याच्यावरती काय उपाययोजना केलेत ह्या गोष्टी बोललेल्या बरं. उगीच रासायनिकला किंवा इतरांना नावं ठेवून आपली पोळी भाजण्यात काही अर्थ नाही. शेतकरी मित्रांनो, दुसरी गोष्ट, बजबळकर टेक्नॉलॉजीला आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी नावे ठेवली त्याच्यातून बजबळकर टेक्नॉलॉजीचा फायदाच झाला. ते पण कसं सांगतो शेतकरी मित्रांनो, संभाजीनगर, औरंगाबाद आणि नाशिकमध्ये एक कंपनी वस्ती वस्तीवरती जाऊन 4-4 पोरं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जात होती आणि सांगत होती आम्ही बजबळकर टेक्नॉलॉजीपेक्षा चांगला उत्पन्न आणून देतो. आणि त्याचाच उलटा शेतकऱ्यांनी अर्थ घेतला की बजबळकर कोण आहे आणि टेक्नॉलॉजी काय. आणि शेतकरी मित्रांनो, एकदा बजबळकर टेक्नॉलॉजी आणि टेक्नॉलॉजीचं शेड्यूल घेतलं की शेतकरी सोडत नाही आणि त्याचा फायदा होऊन बजबळकर टेक्नॉलॉजी आज भारतात एक नंबरला आहे. दुसरी गोष्ट, मध्यंतरी एक व्हायरल झाली काही जणांच्या पेजवरती, फेसबुक इंस्टाग्रामच्या, ज्यांना 1-1 लाखापर्यंत फॉलोअर्स आहेत, त्याच्यावरती बजबळकर टेक्नॉलॉजीची टीका झाली आणि त्यातूनच बजबळकर टेक्नॉलॉजीला फायदा पण झाला. तो कसा, तर त्यांच्या पेजवरती बजबळकर टेक्नॉलॉजी म्हणजे विटंबनाच थोडक्यात म्हणा केली गेली. मग शेतकऱ्यांनी त्याचा अर्थ उलटा घेतला आणि शेतकरी मित्रांनी बजबळकर टेक्नॉलॉजी कोण आहे शोधली आणि आम्हाला त्याच्यातून म्हणजे येणाऱ्यांचं कस्टमर आहे ते वाढलं गेलं. म्हणजे 80% खरबुजाचं क्षेत्र बजबळकर टेक्नॉलॉजी खाली होतं आणि ते सक्सेस पण झालं. आता त्याचबरोबर वांगी पिकाचं बी क्षेत्र बजबळकर टेक्नॉलॉजीकडे दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. आणि शेतकरी मित्रांनो, खऱ्या अर्थाने बजबळकर टेक्नॉलॉजीने वांगी पिकावरचं आनंदाची गोष्ट म्हणजे एकही किडं दिसणार नाही असं तंत्रज्ञान शोधलेलं आहे आणि उत्पन्नही डबल केलेलं आहे. ते तुम्हाला आता उन्हाळ्यात तर आहेच, पण पावसाळ्यामध्ये पण तुम्ही बघितलेलंच आहे गेल्या वर्षी. तसे शेतकऱ्यांचे मी व्हिडिओ पण टाकलेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं उत्पन्न हे इस्रायल, चीन, ब्राझील, अर्जेंटिना, अमेरिका सारखं उत्पन्न डबल करून घ्यायचं असेल, उत्पन्नात भर पाडायची असेल, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं असेल आणि दुसरी गोष्ट केमिकल फ्री म्हणता येणार नाही, पण रासायनिक बरोबर जैविकची जोड देऊन तुम्हाला जर माती जपून इतरांचं आरोग्य जपायचं असेल किंवा सगळ्या गोष्टीचा बाबीचा विचार करून तुम्हाला समाधानकारक उत्पन्न बरोबर पिकवलेल्या उत्पन्नातून मिळणाऱ्या आर्थिक फायद्याचं समाधान मिळवायचं असेल तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही बजबळकर टेक्नॉलॉजीशी संपर्क साधा. थोडासा विलंब होतोय शेतकरी मित्रांनो रिप्लाय द्यायला, फोन उचलायला किंवा तुम्हाला शेड्यूल मिळायला, कारण शेतकरी मित्रांनो, भारतातील सगळ्यात मोठी कन्सल्टन्सी बजबळकर टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यामुळे एक माणूस सगळं काही हँडल करू शकत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, असे अनेक सक्सेस स्टोरी आहेत बजबळकर टेक्नॉलॉजीकडे, पण त्या मांडता येत नाहीत, कारण एक माणूस काहीच करता करता येत नाही. ज्यावेळेस शेतकरी समोरून व्हिडिओ फोटो टाकतो त्या पिकाचे आणि शेतकरी टाकल्यानंतर आम्ही त्याचे व्हिडिओ बनवतो, एवढेच तुम्हाला दाखवता येतात. अशा अनेक ज्या सक्सेस स्टोरी आहेत त्या आपण हळूहळू करून शेतकऱ्यांना दाखवणार आहोत. आणि प्रत्येक शेतकरी बजबळकर टेक्नॉलॉजीच्या अंतर्गत त्याचा फायदा मिळून आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं करायचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि तुम्हाला याचा फायदा घ्यायचा असेल तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. आणि पिकाबद्दल किंवा फळबागाबद्दल किंवा इतर कशाबद्दलही कोणी नावे ठेवत असेल, त्याला विषारी म्हणत असेल आणि शेतकऱ्यांचं नुकसान करत असेल तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला याबद्दल पाऊल उचलायला पाहिजे व अशा लोकांपासून सावध राहून अशा लोकांना वेळीच धडा शिकवायला पाहिजे. धन्यवाद.